शिंदे ज्या जाणार येणार अशी चर्चा चालू होती त्यावेळेस माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी शिंदेंना बोलावून घेतलं होतं आणि त्या शिंदे म्हटले होते, जर मी नाही गेलो तर मला हे आतमध्ये टाकतील भारतीय जनता पार्टी, अशा पद्धतीनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना एकनाथ शिंदे बोलले होते.
अभी मैं दूसरे इवेंट में हूँ, हमारे पास में सुधीर भाई शीतल भाई, मैडम आप हमारे इनपुट और इनके आपसे कोऑर्डिनेट कर भेज दिया,
हे काय गोष्टी करतात आता,
भेज दिया है मैंने, बाइट भेज दिया इनपुट्स।
हे काय गोष्टी करतात आता, हे बोलले होते की मला जर तुम्ही म्हणजे जर मी नाही गेलो तर मला भारतीय जनता पार्टी जेलमध्ये टाकतील आणि मला जेलमध्ये जायचं नाही, अशा प्रकारची गयावया उद्धव साहेबांसमोर केली होती एकनाथ शिंदे.
आणखी वेळ आहे का तुझ्याकडे? हो, येणार आहे.
देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली आहे की मुख्यमंत्री पदासाठी पवारांच्या डोक्यात ठाकरेंचा चेहरा नाही, ठाकरे 3 दिवस दिल्लीला गेले पण ठाकरेंचा चेहरा घोषित झाला नाही, असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवरती टीका
अंबादास झालं ते करूनच पोचतो, तुम्ही थांबा बरं.
मला वाटतं जे मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री झाले त्यांनी या सगळ्या गोष्टी उद्धवजी ठाकरे साहेबांना सांगण्याची आवश्यकता नाही.
केली.
तुम्हाला 4 वेळेस मला पद सोडा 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 अशा पद्धतीनं बोलावं लागतं. तुम्हालाच तुमच्या पक्षामध्ये आज तुमचं रिव्हर्शन झालेलं आहे. अशा स्थितीत मला वाटतं उद्धवजींना बोलण्याचा तुम्हाला कोणताही नैतिक अधिकार नाही आहे.
पुण्याला मुळशीमध्ये 19 विद्यार्थिनींचा विनयभंग एका शाळेतील शिक्षकांनी केला आहे.
कारवाई झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीने शिक्षक असे वागत असतात त्यांना बिलकुल कडक कारवाई झाली पाहिजे.
भाजपनं गडकरींचा चेहरा पुढे केलाय Maharashtra त, काय परिणाम होतील?
असं काही केलेलं नाही. उगाच प्रचाराला सगळ्याच पक्षाचे सगळेच नेते लागत असतात म्हणून काय चेहरा पुढं आला अशातला काही भाग नाही. भाजपाच्या अनेक कमिट्या जाहीर करत असतात. आज एक कमिटी, आणखी 4 दिवसांनी दुसरी कमिटीला, आणखी 5व्या दिवशी 17 कमिटी.
विनोद तावडेंचं मुख्यमंत्री पदासाठी नाव पुढं करतील असं चाललं.
तो भाजपचा अंतर्गत विषय जर झाला तर ना, त्याचं तशी त्यांच्यावर वेळच येणार नाही आहे.
धन्यवाद.
चला, धन्यवाद.
राहावं. आणि खरं तर राज्याची आर्थिक स्थिती आहे, फायनान्स मिनिस्ट्री, अधिकारी लोक आणि अजितदादा पण या सगळ्याचा मला असं वाटतं फार विचार करत असतात. अशा पद्धतीनं अजितदादा असे व्यक्ती नाही का मनात आलं तशा पद्धतीनं करतील. मला वाटतं राजकारणाच्या बाहेर जाऊन अजितदादा या राज्याची आर्थिक स्थिती चांगल्या पद्धतीनं जाणतात. म्हणून तुम्हाला आश्चर्य वाटेल, अनेक यांनी जाहीर केलेल्या योजना अर्थ खात्याने रिजेक्ट केल्या आणि आतासुद्धा काही योजनेला अर्थ खात्याने रिमार्क्स दिलेले आहे की याच्यासाठी निधी. आत्ताच्या घडीला तुम्हाला दाव्यासहित सांगतो, कित्येक विकास कामं स्टॉप झालेले आहेत, कारण या विकास कामाचा निधी दुसऱ्या योजनेकडे वळवलेला आहे. आज राज्यातला एखादा रस्त्यावरचा खड्डासुद्धा सरकार बुजू शकत नाही, एवढी आर्थिक स्थिती या सरकारची वाईट आहे.
ओके, चला, thank you.
Shinde.
Maharashtra number 1 आहे, उद्योग मोठ्या प्रमाणात येत आहेत, रोजगार आणि राज्याची भरभराट होईल.
मला असं वाटतं की त्यांनी किती लोकांना रोजगार दिली घोषणा केली तर खूप चांगलं होईल.
परकीय गुंतवणूक वेगवेगळ्या ठिकाणी यांनी घोषणा केली, आपलेच लोक जाऊन आपलेच लोक इन्व्हेस्टमेंट दाखवतात आणि परकीय गुंतवणूक म्हणतात. इथले या Maharashtra तले लोक जाऊन त्यांचं जे कुठं ते होतं दरवर्षी तिथं जातात, तिथे ॲग्रीमेंट करतात, नंतर झिरो आहे. मी तुम्हालाच आवाहन करेल, आता मग रोजगार इथं आहे तर मग किती रोजगार मिळाले स्पष्ट करावं. कोणत्या शहरात मिळाले, पुण्यात मिळाले, मुंबईत मिळाले, संभाजीनगर, कुठं रोजगार मिळाले आणि कोणत्या उद्योगधंद्याच्या माध्यमातून रोजगार मिळाले, अशा प्रकारे घोषणा करू. एखादं ॲग्रीमेंट झालं म्हणजे रोजगार मिळत नाही, एखादं ॲग्रीमेंट झालं म्हणजे तो उद्योग येत नाही. कित्येक ॲग्रीमेंट झालेले उद्योग दुसरीकडे गेलेले उदाहरण आहेत. आता काल परवा मी ऐकलं पुण्यात एक उद्योगाला रस्ता नाही जायला, क्रेनचं काहीतरी 400 लोक काम करतात, गुजरातला चालला. म्हणजे सरकार नुसतं या सगळ्या घोषणाबाजीत गुंतलेलं आहे. गोल गोल आणि गोलमोल घोषणा करणं आणि लोकांना, मला वाटतं लोक हुशार आहेत या Maharashtra तले, या Maharashtra तले लोक या सरकारच्या थापेबाजीला बिलकुल भुलणार नाही.
देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी आधुनिक अभिमन्यू आहे, विरोधकांच्या चक्रव्यूहात अडकणार नाही.
जसे आधुनिक अभिमन्यू तसे असतील, मला असं वाटतं आधुनिक अभिमन्यू स्वतःला म्हणून घेणं, अभिमन्यूचं जे कर्तृत्व होतं, अभिमन्यूचे जे सगळे पालकत्व स्वीकारलेले लोक होते, अभिमन्यूला जे नॉलेज होतं, मग आता हे जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस अभिमन्यूच्या व्याख्येत कुठंच बसत नाही. आधुनिक अभिमन्यू आणि पुरातन अभिमन्यू याच्यातला फरक त्यांनी स्पष्ट करावा, कारण अभिमन्यू तर चक्रव्यूहात जातच असतो. पण मला असं वाटतं याच्यात तुम्ही स्वतः अडकलेले, गेलेले नाही तुम्ही. जो स्वतःहून स्वतः माहिती असतं की याच्यात गेल्यानंतर मी अडकणार आहे, तो अभिमन्यू आहे. हे काही जाऊन अडकले नाही, हे स्वतः जनतेनं त्यांना अडकवलेलं आहे, राजकीय पक्षांनी त्यांच्या पक्षांनी त्यांना त्याच्यात अडकवलेलं आहे. मग अशा याच्यातून ते बाहेर निघू शकत नसतात आणि त्यांच्याही लोकांनी त्यांना अभिमन्यूच्या स्वरूपामध्ये अडकवलेलं आहे. विरोधी पक्षाचा तर कमी सहभाग आहे, त्यांच्याच पक्षाचा, त्यांच्याच सहकाऱ्यांचा जास्त आहे. त्यांनी सांगावं त्यांच्या किती फाईल गेल्यावर फायनान्सकडे ताबडतोब होतात, किती फाईल गेल्यावर CMकडे ताबडतोब होतात, सांगावं.
पण तुम्ही म्हणता काय आहे, चक्रव्यूहमध्ये स्वतः गेले.
अडकलेले ते. हे अभिमन्यू स्वतः घुसला होता, त्याला माहिती होतं की आपल्याला याचं नॉलेज नाही तरी आपल्याला युद्ध जिंकायचं आहे, आपल्याला धर्माच्या बाजूने उभं राहायचं आहे. अभिमन्यू धर्माच्या बाजूनं होता म्हणून तो अभिमन्यू होता. हे काही धर्माच्या बाजूने नाही, हे अधर्माच्या बाजूने आहे, हे या राज्याच्या विरोधाच्या बाजूने आहे. Maharashtra तून उद्योग गुजरातला जातात त्याच्या बाजूने आहे, Maharashtra च्या विकासाच्या जी खोट्या घोषणा करतात त्याच्या बाजूने आहे, विरोधी पक्षाचे पक्ष फोडत बसतात त्याच्या बाजूने आहे, ED CBI यांचा वापर स्वतःसाठी करतात त्याच्या बाजूने आहे, महिला माता भगिनीवर अत्याचार करतात त्यांच्या बाजूने आहे.
बरं, दुसरा, सत्ता
मुख्यमंत्र्यांनी एक तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे की विरोधकांना सुबुद्धी मिळू दे म्हणून आज बाप्पांना.
मला असं वाटतं विरोधक सुबुद्ध आहे म्हणूनच तुम्ही त्रस्त आहात, तुम्हीच परेशान आहात.
दिली तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ असं पवारांकडून किंवा विरोधी पक्षांकडून लिहून घ्या असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मला असं वाटतं त्यांनी लिहून दिलं तर आम्ही निश्चित त्यांच्यासोबत राहू. आता ते सत्तेवर आहेत, आणि जर ते कबूल करत असतील की आता यांची सत्ता येत असेल तर मला वाटतं त्यांचा आभार, परंतु आता ते सत्तेत आहेत, त्यांनी अशा प्रकारची भूमिकेचा उच्चार करावा. निश्चित अशी भूमिका जर त्यांची राहील तर आम्ही त्या भूमिकेच्या बरोबर यायचं नाही यायचं याच्याविषयी विचार करू शकू.
भाजपचे आमदार आहेत राजेंद्र राऊत बार्शीचे, त्यांनी एक असा दावा केला आहे की जरांगे राजेंद्र राऊतला म्हणाले की मी फुंकलो जरी असतो तरी उदयनराजे पडले असते.
नाही, हे नाही माहीत मला.
त्यांचा दावा आहे राजेंद्र राऊतांचा.
गुलाबराव पाटलांचं कालचं वक्तव्य.
मला नाही माहिती असं काय फुंकलो आणि झुकलो काय बोलले असतील. आता ते हे मनोज पाटील जरांगे बोलले तर आता ते राजेंद्र राऊत काही सांगू शकतात, हे असं बोलले आणि तसं बोलले, याला काय पुरावा थोडी.
कालचं गुलाबरावांचं ऐकलं का अर्थ खातं?
हो, मी आत्ता ते सांगितलं ना, म्हणून अर्थ खातं बरोबर बोलले गुलाबराव.
नाही.
यांच्यात अडकलेल्या फाईल, राष्ट्रवादीच्या नाही अडकलेल्या कुठं, यांच्या जे आमच्याला सांगून गेले होते ना, आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात ना अजितदादाच्या, यांच्याच सगळ्यांच्या फाईल अडकलेल्या आहे. यांना गायबाया करावं लागतं अजितदादाकडे जाऊन की आमची फाईल क्लिअर करा, अशी यांची स्थिती आहे.
पुतळ्यामध्ये स्टीलच वापरायचं होतं जसं गडकरी म्हणाले, पण त्या स्टीलऐवजी लोखंड वापरला आणि पैसा खाल्ला असं विजय वडेट्टीवारांनी आरोप केला.
मी सांगितलं ना, याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे 100%. कारण जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो एवढसा मुलगा आहे, त्याला कोणता अनुभव आहे? राजकोटसारख्या ठिकाणी समुद्रकिनाऱ्यावर वाटतो कोणताही पुतळा बसवताना त्याची फक्त पुतळा बघितला जात नाही, त्याची फिजिबिलिटी बघितली जाते, त्याची उंची बघितली जाते, वाऱ्याचा वेग बघितला जातो, वातावरण ऊन आहे, थंडी आहे, दमट आहे, गरम आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं मला वाटतं अभ्यास करून पुतळा बसवावा लागत असतो. पुतळा फक्त काय मूर्ती नसते ती, पुतळ्यात तशा भावना असतात आणि ह्या भावना कुठल्या असताना त्याचाही विचार या ठिकाणी करावा लागतो, तो या ठिकाणी केलेला नाही स्पष्ट होतं.
मी
तुम्ही आत्ता म्हणाले की जनता
पण म्हणेल 288 पैकी तर मला नाही वाटत संजय गायकवाडच्या म्हणण्याला फार महत्त्व द्यावं.
अजित पवारांना
पण नाही, तसं नाही, त्याच्या म्हणण्याला महत्व नाही, पण त्या युतीमध्ये आता दरार अशी चर्चा सुरू झाली.
खडा पडतोय.
असं एखादा आमदार काही बोललं म्हणून कोणत्या याच्यात दरार पडत नसते, कारण काही गोष्टी
नको नको.
फार काही बोलायच्या नसतात, त्या करायच्या असतात आणि सगळे राजकीय पक्ष तशा पद्धतीने करत असतात.
बरं, अजित पवारांना आत्मक्लेश झालाय का काय असं वाटायला लागलंय, कारण ते म्हणाले की घरात फूट पाडू नका, मी चूक केली. पवार कुटुंबात पडलेल्या फुटीवरून अजित पवारांनी जाहीर सभेत कबुली दिली आहे. शरद पवारांची साथ सोडल्याची जाणीव त्यांना झाली आहे का असा?
मला असं वाटतं गडचिरोली जिल्ह्यात कुठेतरी ते बोलले असं, कारण आत्राम कुटुंबातलीच एक धर्मराज बाबा आत्रामांची पुतणी का मुलगी
भाग्यश्री आत्राम, पुतणी मुलगी भाग्यश्री.
अशा पद्धतीनं विरोधात जाण्याचे प्रयत्न करते. आणि मला वाटतं अजितदादांची भूमिका तशी प्रामाणिक आपण म्हटलं पाहिजे की शेवटी कुटुंब आपलं महत्त्वाचं असतं, राजकारण हे 2 दिवसाचं असतं आणि हे त्यांना उशिरा कळालेलं आहे. मग तर गणपतीनं त्यांना तशी बुद्धी दिली असावी.
मालवणमध्ये जो पुतळा पडला तर तो वाद एकीकडे आहे, मात्र दुसऱ्या बाजूला मागच्या दोन अर्थसंकल्पात या सरकारने डझनभर नवीन स्मारकांची घोषणा केलेली आहे आणि अरबी समुद्रात जे शिवाजी महाराजांचं स्मारक होणार होतं त्याला 3,500 3000 कोटी रुपयाच्या खर्चाची तरतूद केली होती आणि त्याचं 2018मध्ये भूमिपूजन सुद्धा करण्यात आलं होतं, मात्र त्यात काही फारशी प्रगती झालेली नाही आणि दुसऱ्या बाजूला अजून डझनभर स्मारकांची घोषणा झाली आहे.
कसं आहे, अरबी समुद्रातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा याच्यासाठी प्रोव्हिजन केलं, स्वतः देशाचे पंतप्रधान आले, शिवाजी महाराज के साथ, नरेंद्र मोदी की साथ, काय काय म्हटले होते ते, परंतु अजून त्याची एक साधी वीटही रचली गेली नाही. वीट रचली गेली नसताना 3,500 कोटीपैकी काही कोटी रुपये खर्च झालेले. मी तर तुम्हाला मीडियाला आवाहन करेल, हे किती कोटी खर्च झाले आणि कुठं खर्च केले जरा एकदा सरकारला विचारा, कारण अशा पद्धतीनं कुठं काही झालेलंच नसताना असा खर्च कसा काय झाला. आणि अरबी समुद्रातला पुतळा हे सरकार कदापि करू शकणार नाही, एवढं मी 100% सांगतो. अन्य स्मारकाची घोषणा होत असताना छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारकाचं जे राजकोटचं आहे म्हणजे मालवणचं आहे ते जर बघितलं, मी स्वतः तिथे जाऊन आलेलो, त्याच्यात कोणतं काय वर्क केलं त्याचं मी मटेरियलसुद्धा घेऊन आलेलो सोबत. हे जर बघितलं तर अतिशय कमकुवत, लहान मुलगासुद्धा सांगेल की हा पुतळा कमकुवत होता, कमकुवत होता, याचं कन्स्ट्रक्शन घातक होतं, धोकादायक होतं. आणि त्यावेळेस मला असं वाटतं फक्त निवडणुकीमुळं घाई केलेली होती. हे ज्यांनी केलं त्यांनाही या सगळ्या गोष्टीची जाणीव होती. आणि सगळ्यात मेन त्याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचार असा झाला की आपल्याला माहिती असेल नसेल की आधी वर्क ऑर्डर झाली नंतर टेंडर झालं. मी तर जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच ऐकतोय की आधी वर्क ऑर्डर आणि नंतर टेंडर. त्याच्यानंतर तिथल्या काही संस्था, मजूर संस्थांना काम देण्यासाठी तिथले जे मंत्री आहेत चव्हाण आपल्या सार्वजनिक, त्यांनी वेगवेगळ्या संस्थेला काम देण्यासाठी 25-25 लाख रुपयाचे त्याच्यात तुकडे केले. तिथं हेलिपॅड करण्यासाठी 2-2 2.5-2.5 कोटी रुपये, पुतळा 2 कोटी 40 लाखाचा आणि हेलिपॅड करायला 2-2 कोटी खर्च केले. थोडक्यात हा पुतळा करताना शुद्ध भावना नव्हती. हा पुतळा करत असताना माझं मत असं आहे की ठीक आहे, थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे होऊ शकतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात अशा पद्धतीनं होणं हे चुकीचं आहे. सरकार स्मारकं वेगवेगळे घोषणा करतात, परंतु या सरकारची नियत साफ नाही. फक्त मताच्या राजकारणासाठी अशा स्मारकांची घोषणा काही ठिकाणी झालेली. तर निमित्ताने महापूजा केली. मला असं वाटतं गणपती म्हणजे या Maharashtra त नव्हे तर सगळ्यांच्या घरी एक 10 दिवस 11 दिवस एक आनंदाची, एक वेगळ्या पद्धतीनं वातावरण आनंदाचं असतं. सकाळ संध्याकाळ आरती, प्रसाद, वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे पाहुणे येणं, दुसऱ्यांच्या घरी जाणं गणपतीसाठी, हा एक आनंद असतो. मला वाटतं राजकारणाच्या पलीकडे जाऊन हा आनंद गणेशोत्सवाचा असतो. आणि मला असं वाटत नाही Maharashtra तला या मराठी माणूस असेल किंवा हिंदू असेल सर्व, विशेषतः आपल्या Maharashtra त टिळकांनी सुरू केलेला हा गणेशोत्सव मला असं वाटतं कोणताही मराठी माणूस हा गणेशोत्सव जगत नसेल असं बिलकुल होऊ शकत नाही, कारण याची मजा काही और आहे. गणपती जसं आपण ईश्वर परमेश्वर मानतो तसं एक सुखकर्ता दुःखहर्ता तो आहे. आणि मला असं वाटतं समस्त भाविकांना, भक्तांना, मराठी बांधवांना, हिंदूंना एक सुख देण्याचा तो प्रयत्न करतो, दुःख त्याचं हरण करण्याचा प्रयत्न करतो.
तुमचं दुःख हरण्याचं साकडं घातलंय का? तुमचं म्हणजे काय साकडं घातलंय अशा अंशाने?
आमचं कोणतंही व्यक्तिगत दुःख नाही, पण या Maharashtra तील जनता सुखी राहिली पाहिजे आणि ती आता सुखी नाही हे आमचं दुःख आहे. म्हणून या Maharashtra तली जनता सातत्यानं सुखाच्या स्थितीत असली पाहिजे. मग शेतकरी असेल त्यांना न्याय मिळाला असेल, माता भगिनी असेल, मला वाटतं नुसतं बहीण बहीण म्हणून होणार नाही, तर तिचं संरक्षण करण्याची भूमिका असली पाहिजे. हा Maharashtra सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. या Maharashtra त विकासाची गंगा आली पाहिजे. या Maharashtra त कोणी बेरोजगार राहिला नाही पाहिजे. या Maharashtra त कोणी खोटारडं बोललं नाही पाहिजे, खोट्या घोषणा नाही केल्या पाहिजे. मला वाटतं ही प्रार्थना मी गणपतीला केलेली आहे.
थोडक्यात सत्ता बदलाचं साकडं.
सत्ता बदल तर होणार आहे, हे जनता जनार्दनाने ठरवलेलं आहे, त्याच्यावर गणपती शिक्कामोर्तब करणार आहे, हे 100% होणार आहे. कारण हे जे करतात करू शकत नाही, जे करणारे त्यांना गणपतीला आणावंच लागेल या Maharashtra त.
आता काही राजकीय प्रश्न. शिवसेना 120 जागा म्हणजे शिंदे गट 120 जागा लढवणार आहे आणि आमचं टार्गेट.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. न काचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, धनुंजीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. बोध पीतांबर कविवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, आरी पडलो आता संकट निवारी, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. कोणी कोणी पाहता पुत्रायसे नाही, शाही जमले परंतु ना बोले काही, काही विवाद पडता पडलो प्रवाही.
येस मिनिट. ओके भाई.
हॅलो, कुठे तू? केव्हा येईल?
लवकर ये म्हणा.
लवकर ये म्हणून. अरे काय, अरे मूर्ती नाही
पप्पाला बोलतो. साहेबांना देऊ का विचारते.
त्यांना देऊ फोटो, त्यांना देऊ फोन.